नमस्कार, मी कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. मेजरमेंट बघूया. उंची आहे आपली 12 इंच, चेस्ट आहे आपलं 28, कमर आहे 24, शोल्डर आहे 8 इंच, मागचा पुढचा गळा आहे 6 आणि मागचा गळा आहे 9 इंच. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. उंची आहे आपली 12 इंच, तर आपल्याला 1 प्लस ॲड करून 13 इंच उंची घ्यायची आहे. आता आपण शोल्डर मोजून घेऊया. शोल्डर आहे आपलं 8 इंच. 28 चेस्टचा आपला 8 इंच शोल्डर आहे. 8 इंचमध्ये 1 इंच ॲड करायचं तर आपलं 9 इंच होतं आणि 9चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला. 4.5 इंच शोल्डर आहे आपलं इथं. खाली एक 4.5 वर टिक मार्क करायची आहे. आता इथे आपण आर्मोल घेऊया. आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला 5.25 इंच. 28 चेस्टसाठी 5.25 इंच आर्मोल घ्यायचं आहे. आता आपलं चेस्ट आहे 28 इंच, तर 28चा एक चौथा भाग आपला 7 इंच येतो, तर 7 इंच आपल्याला चेस्ट मोजून घ्यायचा आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपण कमर मोजून घेऊया. कमर आहे आपली 24 इंच, तर 24चा एक चौथा भाग 6 इंच येतो. 1 इंच आपल्याला डॉटसाठी घ्यायचा आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता आपण आर्महोल गोलाई देऊन घेऊया. पहिली गोलाई आपल्याला 1 इंचाहून द्यायची आहे आणि दुसरी गोलाई तिथून अर्धा इंचाहून देऊन घ्यायची आहे. थोडा असं क्रॉसमध्ये आकार घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण पुढचा गळा मोजून घेऊया. पुढचा गळा आहे आपला 6 इंच, तर आपल्याला गळ्याला आकार देण्यासाठी 2.25 इंच घ्यायचा आहे आणि तिथपासून 6 इंच गळा आहे आपला. सरळ अशी खाली रेष ओढून घ्यायची आहे. आणि आता आपण गळ्याला गोल आकार देऊन घेऊया. बेल्टसाठी आपल्याला 3.5 इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि इथून 2.5 इंचावर घ्यायचा आहे.
कटोरीसाठी आपल्याला 4.25 इंच घ्यायचं आहे. वरती एक 4.25 वर टिक मार्क करून घ्यायची आहे. आपल्याला पहिल्या गोलाईपासून 2.5 इंच शोल्डरसाठी कटोरीसाठी माप घ्यायचं आहे, 2.5 इंच पहिल्या गोलाईपासून. आणि एक अशी रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. आता गोल आकार देऊन घेऊया कटोरीला आपल्या. हे बघा, आपली परफेक्ट अशी माप आखून झालेली आहे. आता आपण कटोरी ही सगळे माप कट करून घेऊया. मागचा पुढचा भाग आपण एक साथ कट करून घेतलेला आहे. हे बघा, आपण हे इथून दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेणार आहोत. हा मागचा पार्ट आहे आणि हा पुढचा.
आता आपण मागचा गळा मोठा करून घेणार आहोत. मागचा गळा आहे आपला 9 इंच. खालून मोठा आकार येण्यासाठी आपण 2.5 इंच घेणार आहोत. आणि गळ्याला गोल आकार देऊन घेऊया आपण. कट करून घेऊया गळा. आता कटोरी वाढवून घेणार आहोत आपण. आता कटोरी वाढवून घेऊया आपण. सर्वात आधी आपल्याला जशी कटोरी आहे तशी आखून घ्यायची आहे. आता इथपासून इथपर्यंत आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे 4.5 इंच, तर त्याच्या अर्धा आपल्या 2.25 येतो. अर्ध करायचं आहे आपल्याला. 2.25 वर एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि वरती 1 इंच डॉट देऊन घ्यायचा आहे. तिथून वरतून 1 इंच घेतल्यापासून आपल्याला इथपर्यंत 2.5 इंच मोजून घ्यायचा आहे. इथपर्यंत 2.5 इंच मोजून घ्यायचा आहे. वरतून इथपासून टेप ठेवायचा आणि इथपर्यंत 2.5 इंच मोजून घ्यायचा आहे.
इथपासून इथपर्यंत 1.25 इंच कटोरी वाढून घ्यायची आहे. इकडून सुद्धा 1.25 इंच कटोरी वाढून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथून थोडी शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. आता सरळ अशा रेषा वळून घेऊया. हे बघा, आपली कटोरी आखून झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. हे बघा, कटोरी आपली वाढून झालेली आहे. हा आहे आपला मागचा भाग, ही कटोरी, हे आहे शोल्डर आणि ही आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी आपल्याला कपड्यावर कट करताना खालून अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे आपली क्रॉसपट्टी परफेक्ट बसते. बघा, जर तुम्हाला असंच एकदम छोट्या साईजचं ब्लाऊज कटई आहे हे नंतर जर तुम्हाला असं याच मापाचं ब्लाऊज जर कापायचं असेल, कोणाचा गळा मोठा असेल, समोरचा लहान असेल किंवा तसंच माप आपण असेच उंची प्रमाण ठेवायचं, उंची कमी जास्त वाढून घ्यायची, अशाच पद्धतीने कट करायचं, एकदम परफेक्ट आपलं ब्लाऊज बसतं. धन्यवाद फ्रेंड्स.